नमस्कार मित्रांनो, Jay Kisan या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला अशा पाच ठिकाण सांगणार आहे जिथे तुम्ही तुमच्या गावरान पोल्ट्री फार्ममधले गावरान अंडे विक्री करू शकता. नंबर एक, तुम्ही लोकल मार्केटमध्ये विक्री करू शकता. म्हणजे जवळच्या स्थानिक बाजारपेठेत किंवा शेतकरी बाजारात विक्री करा. लोकल किराणा दुकानांशी संपर्क साधा. नंबर दोन, ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा उपयोग करा. मित्रांनो, आपला माल विकण्यासाठी सगळेच जण ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा आता उपयोग करत आहे. त्याच्यात आपणही मागे न राहता आपल्याला फेसबुक, व्हॉट्सअॅप आणि मार्केट कॅप किंवा ऑलेक्स या प्लॅटफॉर्मचा उपयोग करायचा आहे. मित्रांनो, लोकल डिलिव्हरी सेवा जोडून ग्राहकापर्यंत पोहोचा. नंबर तीन, थेट ग्राहकांशी संपर्क साधा. आपल्या गावात किंवा आसपासच्या परिसरात फलक लावा. मित्रांनो, तुम्ही व्हिजिटिंग कार्डसुद्धा छापू शकता. वसतिगृह, हॉटेल किंवा लोकल ग्राहकांना थेट विक्री करा. याच्यामध्ये तुम्हाला जास्त मार्जिन मिळू शकते. नंबर चार, kukutpalan संस्थांना विक्री तुम्ही करू शकता. मोठ्या प्रमाणात अंडी खरेदी करणाऱ्या कंपन्यांना विक्रीसाठी संपर्क साधा. नंबर पाच, पॅकेजिंग आणि ब्रँडिंग करून तुम्ही अंडे सेल करू शकता. अंड्यांची दर्जेदार पॅकिंग करून विक्री करा. फ्रेश गावरान एग्स असे नाव ठेवून आपल्या उत्पादनाला ब्रँडिंग द्या. गावठी अंडी अधिक पौष्टिक आणि चविष्ट असल्याने त्याची मागणी जास्त असते. त्यामुळे योग्य दर लावा आणि दर्जा कायम ठेवा. मित्रांनो, लोकल मार्केटला जेवढे जास्त अंडे तुम्ही सेल करणार तेवढेच तुम्हाला प्रॉफिट होणार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.